तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की हल्ली मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की एल आर्जिनिन एक असा म्हणजे एक प्रॉडक्ट आहे की ज्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये जाऊन ते नायट्रिक ऑक्साईडमध्ये कन्वर्ट होतं आणि नायट्रिक ऑक्साईडमध्ये कन्वर्ट झाल्यानंतर आपला इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढण्यासाठी आपल्याला मदत करतं. कारण की जितकं जास्त प्रमाणात आपल्या रक्तामध्ये नायट्रिक ऑक्साईड असेल तितक्या आपल्या ब्लड व्हेसल रिलॅक्स असतील, डायलेटेड असतील आणि प्रत्येक ऑर्गनला चांगला ब्लड फ्लो मिळू शकतो आणि त्याच्यामुळं आपल्याला थकवा जाणवणार नाही, हातापायामध्ये क्रॅम्प्स येणार नाही, आपलं माइंड पण चांगलं चालेल, आपल्याला सुस्ती येणार नाही, झोप जास्त येणार नाही. म्हणून एल आर्जिनिनचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये प्रॉपर नॉर्मल प्रमाणात असणं हे खूप गरजेचं होऊन जातं. तर मित्रांनो, तसं मी सांगितलेलं आहे तुम्हाला की बीटरूट ज्यूसमध्ये किंवा हिरव्या पालक भाज्यामध्ये किंवा कलिंगडमध्ये याच्यामध्ये खूप प्र चांगल्या प्रमाणात एल आर्जिनिन तुम्ही नैसर्गिक रूपामध्ये घेऊ शकता.